नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी, श्रीगोंदा नगर परिषद निवडणूक भाजपा प्रचार नारळ फुटला. यावेळी आमदार विक्रम पाचपुते यांनी विरोधक यांचा चांगला समाचार घेतला. यावेळी पाचपुते म्हणाले की काही उमेदवार दारूचा वास मतदार यांना येऊ नये म्हणून लोक तोंडाला मास्क लावून फिरत आहेत. अशा लोकांना तुम्ही येत्या 2 डिसेंबरला जागा दाखवा. काही लोकांना तर पॅनल उभा करता आला नाही, हे दुर्भाग्य आहे.
आम्ही निर्णय घेतला की हिंसक वळण जर आलं तर एखाद्यास आमची राजकीय पोळी भाजून निघेल, पण आमची राजकीय पोळी भाजत असताना किती जणांची घरं पेटतील, किती जणांचे संसार उद्ध्वस्त होतील याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतला. आणि त्यावेळेस सतर्क राहू, पोलीस प्रशासनाच्या मदतीने आपण कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही हा आम्ही त्या ठिकाणी खबरदारी घेतली होती. माझी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे, आज मला या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली. अनेकदा अशी टीका केली जात होती की तुम्ही मतं मागता, दादांच्याकडे पाहून आम्ही संधी देतो अनेकांना काम करण्याची, पण एकदा निवडणूक पार पडली की मग जो तो आपापल्या पद्धतीने वागतो आणि दादांचा कंट्रोल किंवा तुमचा त्या ठिकाणी कंट्रोल कधी राहत नाही. मला अशा सगळ्यांना फक्त एक आठवण करून द्यायची आहे की प्रत्येक वेळेस निवडणूक ही आधी पालिकेची व्हायची, अवघ्या 8-10 महिन्यामध्ये लगेच हे विधानसभेची निवडणूक समोर यायची आणि मग त्यावेळेस आपल्याला काही गोष्टींना कधी कधी म्हणजे एखादी वाईट जरी घटना घरात झाली, पोराने काही चुका केल्या तरी सुद्धा घरी जर मोठं कार्य असलं तर सगळ्या चुका आपल्याला पोटात घ्याव्या लागतात. पण घरी जर कोणतं मोठं कार्य नसेल, कोणते पाहुणे मंडळी येणार नसतील तर पोराला आपण सुतासारखा सरळ केल्याशिवाय राहतो का? राहतो का? आता हे याच्यासाठी सांगतोय की आता पालिका निवडणूक संपल्यानंतर मोठं कार्य डायरेक्ट 4 वर्षानंतर विधानसभेचं आहे. त्यामुळे माझी तमाम श्रीगोंद्याच्या जनतेला एक विनंती आहे की एक संधी प्रत्येक उमेदवाराला तुम्ही द्या, एक मत तुमचं प्रत्येक उमेदवाराला द्या. उद्या हे जर कोणी चुकले तर हा आमदार अजूनही तुमच्या संपर्कातला आहे, कुठेही आमदारला तुम्ही गाठू शकता, भेटू शकता, वेळ आली तर जात सुद्धा विचारू शकता. आपण त्यांच्याकडे बघून मत जर टाकायचं तुम्हाला नसेल तर आमच्याकडे बघून मत टाका, पण ती वेळ येणार नाही, कारण प्रत्येक उमेदवार आपण असा दिलेला आहे की त्याच्याकडे बघूनच मतदार मतदान करतील. त्यामुळे माझी जनतेला एक विनंती आहे की एक संधी जशी तुम्ही मला दिली तशी एक संधी प्रत्येक उमेदवाराला द्या, एक संधी भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण पॅनलला द्या, कारण ही वेळ खूप महत्वाची आहे. मग अशी मी मला जसं सांगितलं की काही ठिकाणी आता ठिणग्या टाकायचा प्रयत्न सुरू झालाय, काही ठिकाणी जाती जाती.